हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर कशा आहात मंडळी? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. ही आहे आजची दाराबाहेर काढलेली रांगोळी. माझी देवपूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी इथं बनवायला घेतलेली आहे पनीरची भाजी. त्याच्यामध्ये मी दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, थोडासा लसूण घेतलेला, थोडासा म्हणजे एक गड्डी लसूण छोटी, थोडेसे काजू आहेत, दहा बारा काजू, दोन मोठे टोमॅटो असे उभे कापून घेतलेले आहेत. चांगलं भाजून घ्यायचे, थोडंसं शिजवायचं आहे आपल्याला, ते चांगलं मऊ झालं पाहिजे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये मी पाव किलो पनीर आणलं होतं, त्याचे पीसेस करून घेतलेले आहेत. ते पीसेस याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही याला मसाले लावूनसुद्धा फ्राय करू शकता. मी इथं नॉर्मलच फ्राय केलेले आहेत, थोडंसं तेल वापरून. त्याच्यासाठी अगोदर मी मसाला भाजून घेतला आणि मग हे भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजून घेतल्याच्या नंतर आपण आता भाजी बनवायला घेऊया. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं बटर किंवा तूप, आणि जे वाटण करून घेतलं होतं ना ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. वाटणामध्ये काय काय घेतले होते तुम्ही अगोदर बघितलेलंच आहे. दोन कांदे आहेत, दहा बारा काजूचे तुकडे आहेत, दोन मोठे टोमॅटो आहेत, हे सगळं आणि थोडासा लसूण आहे. हे सगळं वाटून घेतलं, चांगलं भाजून घेतलं होतं. नंतर हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आता हे तेल सुटेपर्यंत आपण वाट बघूया. आता आता हे वाटण जे आहे ना चांगलं भाजलेलं आहे. आता वेळ येते ती जगभरातले मसाले टाकण्याची, म्हणजेच काय किचनमधला खजिना. आता जेवढे मसाले असतील ना तुम्ही टाकू शकता. मी इथं आमची चटणी टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला आणि इथं काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला. आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ते विसळून घ्यायचं आहे, म्हणजेच त्याच्या आतमध्ये जो मसाला लागलेला असतो ते पाणी आपल्याला इथं ॲड करायचं आहे आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला इथंच ॲडजस्ट करायची आहे, नंतर पाणी टाकायचं नाही आहे. त्याच्यामुळे काय करायचं आहे, हे मसाला थोडा त्याच्या अगोदर आपल्याला थोडा शिजू द्यायचा आहे. एक दोन मिनटं आपल्याला मसाले टाकल्याच्या नंतर वाट बघायची आहे, नंतरच पाणी टाकायचं आहे. लगेच पाणी टाकायची घाई अजिबात करायची नाही आहे. आता थोडंसं मी मसाल्याचं जे भांडं होतं त्याच्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि ते पुन्हा एकदा शिजवून घेतले. आता पाण्याची कन्सिस्टन्सी इथंच ॲडजस्ट केलेली आहे. आता इथं भाजी छान झाली होती, पण हे कॅमेऱ्याच्या लाईटमुळे तुम्हाला इथं वेगळी दिसत आहे, तर त्यासाठी मी तुमची क्षमा मागते किंवा सॉरी म्हणते तुम्हाला. आता याच्यामध्ये आपल्याला पनीरचे तुकडे ॲड करायचे आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे, एक उकळी काढायची आहे. मेन म्हणजे तुम्ही याच्यामध्ये ना दुधावरची मलाईसुद्धा या स्टेजला टाकू शकता. मी काय टाकलेली नव्हती, तुम्ही टाकू शकता. आणि वरतून कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर नसेल टाकायची ना तर कसुरी मेथी टाका. माझ्याकडे कसुरी मेथी होती पण ती खराब झालेली होती, त्यामुळे मी मग त्या जागेवर कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. मस्त झटपट होणारी अगदी चविष्ट अगदी हॉटेल स्टाईल भाजी झाली होती, एकदम स्ट्रीट स्टाईल होती, मस्त झालेली. नक्की करून बघा या पद्धतीने ही भाजी.
आता ही भाजी आता एक उकळी काढून घ्यायची आपल्याला भाजीला आणि झाकण ठेवून द्यायचं आहे आणि नंतर मग मी पुढचं जेवण बनवून घेते. आता आता इथे चपात्या बनवून घेतलेल्या आहेत मी आणि मस्त आपली भाजी तयार आहे, चपातीसुद्धा तयार आहे आणि भातसुद्धा तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी जर आवडली तर लाईक, चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.